हॅलो, नमस्कार, शुभ दुपार मित्रांनो. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये Shreethoughtsमध्ये. आणि काइंडली इग्नोर माय अवतार. बाकी सीन खूप सुंदर आहे. हे बघा, म्हणजे आत्ता जर तुम्ही इकडं पाहिलं ना तर खूप सुंदर अशी आपल्याला ही व्हॅली दिसते. म्हणजे आपण आत्ता वरंधा घाटाचा आपला दुसरा एपिसोड जो आहे तो सुरू केलेला आहे. पहिला एपिसोड पाहिला नसेल तर नक्की पहा आणि हा दुसरा एपिसोड आपण आता सुरू करत आहोत. सो सुंदर अशी ग्रीनरी आहे, व्हॅली आहे मस्तपैकी आणि मध्ये मध्ये मोरांचा आवाजसुद्धा येतो आहे. आणि मस्तपैकी डोंगरांवरती तुम्हाला दिसत असेल तर ढग खूप छान पद्धतीने पास होत आहेत आणि खूप मस्त असं वातावरण आत्ता झालेलं आहे. म्हणजे जास्त ट्रॅफिक पण नाही आहे, जास्त वर्दळ पण नाही आहे रस्त्यावरती. आत्ता फक्त रस्त्यावरती आपणच आहोत आणि आपली बाईक आहे आणि आपली सुंदर अशी ही ride सुरू आहे. सो पटकन व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ कंटिन्यू करूयात. चलो.
Varandh Ghat. Varandh हे नाव प्रमुखतः या घाटाच्या पायथ्याशी असलेलं वरंध गाव यावरून या घाटाला वरंध घाट असे नाव पडले. वरंध घाट हे Mahad तालुक्यात येते, परंतु या घाटाचा सत्तर टक्केपेक्षा जास्त भाग हा Bhor तालुक्यात येतो, म्हणजेच Pune जिल्ह्यात येतो. या घाटाचं एक वैशिष्ट्य म्हणजे Pune जिल्ह्यापासून ते कोकणाला जोडणारा हा वरंध घाट. या वरंध घाटात आपल्याला निसर्गाने मुक्त हस्ताने जी रंगाची उधळण केली ना ती पाहायला मिळते. वरंध घाट म्हणजे घनदाट जंगल, वरंध घाट म्हणजे सुंदर अशा धबधब्यांची मालिका आणि वरंध घाट म्हणजे प्रेम, शांतता आणि मनाला मोहून टाकणारे हे निसर्गाचे दृश्य.
किती सुंदर नजारा आहे मित्रांनो आणि किती अमूल्य अशी ही शांतता आहे. अमूल्य मी ह्याच गोष्टींसाठी बोललो मित्रांनो की अशी शांतता आपल्याला शहरामध्ये किंवा रोजच्या जीवनामध्ये जे आपलं धकाधकीचं आयुष्य आहे त्या आयुष्यात अशी शांतता मिळणं म्हणजे खूप मोठी गोष्ट झाली. आणि त्याच्यासोबत हे निसर्गाचं सौंदर्य.
माणसाला आयुष्यात अजून काय पाहिजे? हे असं सौंदर्य आपल्याला डोळे भरून पाहता आलं पाहिजे आणि ही शांतता अनुभवता आली पाहिजे. तर त्यासाठी मित्रांनो तुम्हाला घराबाहेर पडलं पाहिजे, फिरलं पाहिजे, आपल्या या महाराष्ट्राच्या निसर्गात आलं पाहिजे. तिथंच तुम्हाला ही शांतता मिळेल आणि असं सौंदर्यसुद्धा पाहायला मिळेल. आणि त्याचसोबत मित्रांनो तुम्हाला श्री थॉट्सला सुद्धा सबस्क्राईब करायचं आहे, म्हणजेच अशा सुंदर सुंदर जागा, असे सुंदर सुंदर नजारे तुम्हाला फक्त आणि फक्त आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. Shreethoughts सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. किती सुंदर नजारा आहे मित्रांनो. म्हणजे हे जे आहे ना, हे मित्रांनो नीरा देवघरचं जे धरण आहे ना, त्या धरणाचं हे बॅकवॉटर आहे. आणि वरंधा घाटाच्या रस्त्यावरती जाताना तुम्हाला असे भरपूर सारे सुंदर सुंदर नजारे पाहायला मिळतील या वीर धरणाच्या बॅकवॉटरचे. आणि तेच तुम्ही आत्ता पाहताय आपल्या श्री थॉट्सवरती. सो मित्रांनो नक्की चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅ व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. खूप सुंदर, किती सुंदर नजारा आहे पहा मित्रांनो.
पक्षीप्रेमी आणि निसर्गप्रेमींसाठी एकदम मेजवानी असलेला हा घाट म्हणजेच Varandh घाट. मित्रांनो, Varandh घाटात तुम्ही बाराही महिने कधीही येऊ शकता. म्हणजे प्रत्येक ऋतूनुसार आहे ना इथलं सौंदर्य तुम्हाला हे एक वेगळाच आनंद देऊन जातं. म्हणजे आत्ताच्या तुम्ही म्हणजेच मान्सूनमध्ये आलात तर ह्याची हिरवीगार जे काय सौंदर्य आहे ना ते आपल्याला पाहायला मिळतं. तुम्ही हिवाळ्यात आलात तर तुम्हाला इथली आल्हाददायक असा गार वारा अनुभवायला मिळतो. तर उन्हाळ्यात जरी तुम्ही इथं आलात ना तरीही तुम्हाला इथं शांतता आणि थंड हवेचं सुंदर असं एक कॉम्बिनेशन पाहायला मिळतं. आणि ह्याच वाघजाईच्या घाटात म्हणजे Varandh घाटात तिथं एक वाघजाईचं मंदिरसुद्धा आहे, ते सुद्धा पाहण्यासारखं आहे. आणि Varandh घाटातली जी कांदा भजी आहे ती तर एकदम जगप्रसिद्धच आहे. इथं आपल्याला भरपूर सारे फुलं, प्राणी, पक्षी पाहायला मिळतात. आणि हा जो Varandh घाट आहे ना मित्रांनो, हा घाटच बनवताना आहे ना दोन मोठ्या डोंगरांना छेद देऊन या घाटाची निर्मिती केली होती.
आणि याचा फक्त उद्देश त्यावेळेस हा एकच होता की प्रवासासाठी आणि पश्चिम घाटमाथ्यावरती आपल्याला लक्ष ठेवता यावं यासाठी. आणि आत्ता पावसाळ्यात आपल्याला ही सुंदर सुंदर अशी रानफुलंसुद्धा इथे पाहायला मिळतात, त्याचीच ही एक झलक.
इथं म्हणजे आपल्याला निसर्गाने जी मुक्त हस्ताने उधळण केली आहे ना रंगांची, ती आपल्याला इथे पाहायला मिळते. किती सुंदर सुंदर प्रकारची फुले आहेत पहा.
दोन्ही बाजूंनी गर्द झाडी आणि त्याच्यामधून जाणारा हा सुंदर असा रस्ता. डाव्या बाजूला उंचच उंच असे आपल्याला डोंगर पाहायला मिळतात, तर उजव्या बाजूला खोलच खोल दरी. म्हणजे आपली नजर जाईल तिथपर्यंत ही दरी खोलच आहे आणि त्यामुळेच याचे सौंदर्य द्विगुणित आपल्याला करून टाकते. पावसाळ्यामध्ये तर इथे अक्षरशः धबधब्यांची मेजवानीच असते. म्हणजे अक्षरशः आपल्याला दोनशे दोनशे पाचशे पाचशे मीटरवरती इथं सुंदर सुंदर असे धबधबे पाहायला मिळतात. आणि हा संपूर्ण जंगलाचा परिसर असल्यामुळे इथे पावसाची देखील जोरदार हजेरी असते. म्हणजे आत्ता पण तुम्ही पाहिलं तर ऑक्टोबरचा आता पहिला आठवडा सुरू झालेला आहे, तरी पण प्रचंड असा इथे पाऊस होतो अजूनही. म्हणजे आत्ता सध्या तरी इथं आपल्याला उघड पावसाची उघडीक मिळालेली आहे, परंतु इथं पावसाची जोरदार हजेरी असते. आणि साधारणपणे इथलं जे टेम्परेचर म्हणजेच तापना तापमान आहे ते दहा बारापासून ते पंचवीसपर्यंतच असतं, त्याच्यापेक्षा कधीही जास्त इथं तापमान होत नाही. हेच मी आत्ता जे बोललो ते हे सुंदर सुंदर असे धबधबे आपल्याला पाहायला मिळतात. आणि निसर्गाने जी काही कृपादृष्टी केलेली आहे या Varandh घाटावरती, त्याचंच हे एक मूर्तिमंत उदाहरण. म्हणजे वरती डोंगर माथ्यावरती किती पाऊस होत असेल आपल्याला त्या गोष्टीचा अंदाज येतो. आणि ह्या सीनबद्दल तर बोलावं तितकंच कमी आहे. गगनाला भिडणारे असे उंचच उंच डोंगर आणि त्या डोंगरांच्या मधून सुंदर वाट काढत निघालेले धबधबे, जे की खाली जाऊन एखाद्या नदी नाल्याला मिळतात आणि त्याच्यानंतर त्या पाण्याचं समुद्रात रूपांतर होतं.
आणि हेच ते वरंधा घाटाचं मुख्य आकर्षण असलेलं वाघजाई मातेचं मंदिर. आपण आता त्या मंदिरापाशी पोचतोय आणि त्या मंदिराच्या समोर आपल्याला ही भरपूर सारी अशी सुंदर सुंदर छोटी छोटी माकडंसुद्धा पाहायला मिळतात आणि समोरचा हा नजारा तर काही औरच आहे. आणि हेच ते वरंधा घाटात असलेलं मुख्य आकर्षण म्हणजेच वाघजाई मातेचं मंदिर. आज नवरात्राच्या पहिल्या दिवशीच आपण सुंदर असं वाघजाई मातेचं दर्शन घेऊयात. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
मित्रांनो, इकडंच आपल्याला कावळागडसुद्धा पाहायला मिळतो ह्या रोडनी पुढे गेल्यानंतर. आपण आत्ता नाही जाणार आहोत कारण की प्रचंड पाऊस आहे. हे नीट बघा किती सुंदर दिसतंय. आणि तिकडं पण तुम्हाला दिसत असेल तर I don't know, धब धबे चालू आहेत भरपूर सारे त्या व्हॅलीमध्ये. आणि हाच तो वरंधा घाटचा सुंदर असा पॉईंट. आपली गाडी उभी आहे आणि हेच ते टर्न जो ज-, जिथं Bhor तालुका संपतो आणि जिथून Mahad तालुका सुरू होतो तोच हा पॉईंट. आणि हे वरंधा घाटाचं सुंदर असं दृश्य. मी आत्ताच तुम्हाला म्हणलं तसं वातावरण अचानक चेंज झालेलं आहे आणि मजबूत असा पाऊस पडणार आहे असं दिसतं एकंदरीत. पण तर आता आपण जास्त रिस्क न घेता आपण आता लवकर निघूयात. सो आवाज कसा येतोय काय येतोय माहीत नाही, भरपूर सारं वारं आहे इकडे. तर, अ, व्हिडिओ कोणत्याही कारणास्तव तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण आता व्हिडिओ तेच एंड करत आहोत आणि लवकर रिटर्न जाऊयात. खूप पाऊस येणार आहे असं दिसतंय आणि आपण रेनकोट आणलेला नाही. सो चलो आपण आता पटकन जाऊयात. प-, प-, पुन्हा एकदा हा सुंदर असा नजारा पाहून घ्या. बघा आवाज आला, मजबूत पाऊस आहे. Let's go, bye.